Bhandara जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील पुयार येथील नवीन शैक्षणिक सत्रातील तिसऱ्याच दिवशी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेतील पहिल्या वर्गात शिकणाऱ्या एका चिमुकल्या विद्यार्थिनीचा शाळेतच विद्युत करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पुयार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत घडली आहे. यशस्वी सोपान राऊत, वय सहा वर्ष, राहणार पुयार असे मृतक विद्यार्थिनीचे नाव आहे. आज सकाळी दहा वाजेपूर्वी यशस्वी राऊत ही विद्यार्थिनी शाळेत आली. यावेळी ती लघुशंकेला गेली असता जवळच लावण्यात असलेल्या आरोच्या जिवंत विद्युत तारेचा करंट लागला व ती लघवीगृहातच बेशुद्ध पडली. यशस्वीला लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले असता येथील डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान लाखांदूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.